नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात सर्व राजकीय पक्षाकडून बौद्ध म्हणजेच महार आणि मातंग समाजाला उमेदवारी डावलली जात असल्याचा गंभीर आरोप. उमेदवारी न देणाऱ्या पक्षांच्या विरोधात जिल्हाभर रान उठवणार आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे. सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे राजकारण तापू लागले आहे. या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील प्रस्थापित राजकीय पक्षांनी बौद्ध म्हणजेच महार आणि मातंग समाजाच्या उमेदवारांना आरक्षित मतदारसंघातून जाणीवपूर्वक डावलल्याचा गंभीर आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. जर या समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळाले नाही तर संपूर्ण जिल्ह्यात तीव्र आंदोलन, प्रबोधनाचा मार्ग छेडून मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्व स्वाभिमानी आंबेडकरी समाजाला व माझ्या मातंग समाजाला क्रांतिकारी जय भीम. आज आपल्यासमोर मी जो विषय मांडणार आहे तो फार गांभीर्यानं घेण्याची गरज आपल्या बौद्ध महार मातंग समाजाला घेण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण असं की दोन हजार सव्वीसच्या सांगली जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये जे प्रस्थापित पक्ष आहेत ते सर्व प्रस्थापित पक्ष बौद्ध, महार आणि मातंग समाजाला उमेदवारी कशी टाळता येईल किंवा या जातीचा उमेदवार न देता दुसऱ्या मागासवर्गीय समाजातील उमेदवार दिलेला आपल्याला सोयीस्कर ठरेल अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं या सांगली जिल्ह्यातील बौद्ध, महार आणि मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होण्याची चिन्ह मला दिसत आहेत. याचं कारण असं की मिरज तालुक्यातील घडलेला एक प्रकार सांगतो की दोन दिवसांपूर्वी सुरेश खाडे यांच्या विरोधात तीन चार निवडणुका विधानसभेच्या लढलेला माणूस अचानकपणे भाजपमध्ये त्यांचं नेतृत्व स्वीकारून प्रवेश करतो. याचं कारण असं की बेडग जिल्हा परिषद गणातून त्यांना उमेदवारी कन्फर्म झाली असावी. तसेच आज आणि एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या पदाधिकाऱ्यानं या भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी प्रवेश केला. मग मला सांगायचं असं आहे की जर सगळ्याच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या प्रवर्गांमध्ये उमेदवार जर तुम्ही चर्मकार समाजाचेच देणार असाल तर बौद्ध आणि मातंग समाजानं तुमचं काय नुकसान केलंय, या गोष्टीची आज विचार करण्याची गरज आहे. चर्मकार समाजाला उमेदवारी देता याला आमचा विरोध नाही, पण कुठेतरी या प्रस्थापित पक्षांनी सर्व मागासवर्गीय समाजातील जातींना समसमान न्याय देण्याची भूमिका ठेवणं गरजेचं आहे. पण मला तसं दिसून येत नाही. भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर जे काही पक्ष असतील, या सर्व पक्षांना माझी विनंती आहे की जितकं तुम्ही चर्मकार समाजाच्या उमेदवारांना प्राधान्य देणार आहात या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये, तितकंच प्राधान्य बौद्ध समाज, महार समाज म्हणजेच आणि मातंग समाजाला द्यावं, अशा पद्धतीची माझी विनंती आहे. जर अशा पद्धतीचं चित्र दिसलं नाही आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये जर बौद्ध आणि मातंग आणि महार समाजाला जर डावलून फक्त चर्मकार समाजाला जर उमेदवारी देण्यात आल्या तर निश्चितपणानं जिल्हाभर मी या विरोधात या जे पक्ष आम्हाला डावलतील त्यांना मतदान करू नका, त्यांच्यावर बहिष्कार टाका, अशा पद्धतीचे प्रबोधन आणि सर्व सांगली जिल्ह्यामध्ये सभा घेऊन सर्व आमच्या आंबेडकरी बौद्ध समाजाला, मातंग समाजाला आवाहन करणार आहे की या प्रस्थापित पक्षाने आपल्याला डावललंय, त्यामुळे आपण सुद्धा मतदानात यांना डावलून जे पक्ष आपल्याला संधी देतील त्या पक्षाच्या पाठीशी आपण ठाम उभं राहणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व बौद्ध महार आणि मातंग समाजाला आणि सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो. दुसरा महत्त्वाचा विषय, या महापालिका निवडणुका झाल्या, या महापालिका निवडणुकांमध्ये जे ईव्हीएम मशीन वापरण्यात आलं होतं ते ईव्हीएम मशीन मध्य प्रदेशहून आणलेलं होतं. हे किती उमेदवारांच्या या राजकीय नेत्यांच्या लक्षात आलं मला माहित नाही, पण मी जेव्हा बघितलं मतदाना दिवशी तेव्हा वेळ निघून गेलेली होती. पण आज मी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व उमेदवारांना एक हिंट देतो, इंटिमेशन देतो की आपल्या निवडणुकीसाठी ज्या ईव्हीएम मशीन आलेल्या आहेत त्या मध्य प्रदेशमधल्या आहेत याची खात्री करा, अन्यथा जी तुम्ही आयुष्यभराची पुंजी कमवलेली असते ती या निवडणुकीमध्ये घालणार असता यामध्ये तुमची घरं उद्ध्वस्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. होणारी निवडणूक ही पारदर्शीपणानं व्हावी, तसेच महाराष्ट्रातले ईव्हीएम मशीन वापरण्यात यावे अशा पद्धतीची मागणी मी करतो. आणि या सर्व उमेदवारांनी थोडंसं जागरूक राहावं आणि या गोष्टीला विरोध करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ, जय भारत.